नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Education मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक वीस ओळी सोपे भाषण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून स्वातंत्र्य अशी स्वराज्याविषयी आस्थेने कल्पना मांडणाऱ्या ज्या महापुरुषाचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते त्यांचे नाव आहे लोकमान्य उर्फ बाळ गंगाधर टिळक. वडील गणित आणि संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. या महापुरुषाचा जन्म अठराशे छप्पन्न रोजी चिखलगाव, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत तर आईचे नाव पार्वतीबाई. शालेय जीवनापासूनच टिळक धाडसी व बुद्धिजीवी होते. त्यांच्यामध्ये समाजाच्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची वृत्ती होती. सत्याचा मार्ग पत्करून समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या प्रश्नांसाठी संघर्ष करणारे महामानव म्हणून टिळकांच्याकडे पाहिले जाते. अत्यंत खडतर कठोर परिस्थितीला सामोरे जाऊन त्यांनी स्वतःचे शिक्षण पूर्ण केले व या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या ज्ञानाचा उपयोग हा सामान्य जनतेसाठी केला. चिपळूणकर आणि आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. लोकांचा विकास करायचा असेल तर त्यासाठी शिक्षणाची गरज आहे हे ओळखून या संस्थेची स्थापना केली. वेगवेगळ्या समूहातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले. लोकांच्या विकासासाठी, स्वातंत्र्य चळवळ सक्षम करण्यासाठी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीविरुद्ध त्यांनी केसरी व मराठा या वृत्तपत्रांची स्थापना केली. स्वातंत्र्य चळवळीला बलशाली करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. या वर्तमानपत्राच्या माध्यमातून ब्रिटिशांच्या धोरणावरती त्यांच्या राजवटीविरोधात कठोर लिखाण केले. ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी हजारो तरुणांची फळी निर्माण करण्याचे कार्य लोकमान्य टिळकांनी केले. या त्यांच्या लिखाणामुळे त्यांना काही काळ शिक्षा भोगावी लागली. अठराशे त्र्याण्णव साली सार्वजनिक एकता निर्माण व्हावी यासाठी गणेश उत्सवाची सुरुवात केली. दुष्काळ, प्लेगच्या कालखंडामध्ये ब्रिटिश हे येथील जनतेचे फक्त शोषणच करत आहेत, येथील जनतेचा अमानुष छळ करत आहेत हे त्यांनी आपल्या वर्तमानपत्रातून लिखाण करून दाखवून दिले. ब्रिटिश हे फोडा, झोडा आणि राज्य करा याच विचारसरणीचे आहेत हे येथील कष्टकरी वर्गास पटवून दिले. एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी झाली. यावेळी लाल, बाल, पाल अशी तीन नावे उदयास आली. बंगालची फाळणी रद्द करण्यासाठी जनशक्तीचा आधार घेऊन ब्रिटिशांच्या वरती दडपण आणले. त्यांचा निर्णय त्यांना बदलावयास लावला. हेच या चळवळीचे यश होते.
टिळकांनी आपल्या अमोघ वक्तृत्वातून स्वदेशीचे विचार आणि स्वदेशीची चळवळ जनसामान्यात पोहोचविण्यासाठी अविरतपणे प्रयत्न केले. स्वातंत्र्याचा पुरस्कार करून विदेशी वस्तूंची होळी करून भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्याचे कार्य केले. टिळकांच्या स्वाभिमानी विचारातून स्वातंत्र्य चळवळ अशीच पुढे चालू ठेवण्यासाठी प्रयत्न केले. मंडालेच्या तुरुंगामध्ये त्यांना डांबून ठेवण्यात आले. त्यांचा अमानुष छळ करण्यात आला. पण तरीही टिळकांनी न घाबरता अन्याय सहन करत कारावास भोगला. याच कालखंडामध्ये त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळकांना काही लोकांनी भारतीय असंतोषाचे जनक तर काहींनी उपेक्षितांसाठी केलेले काम पाहून तेल्या तांबोळ्याचे पुढारी असाही उल्लेख केला. अशा या महान विभूतींनी अस्पृश्यता निवारण, शेतकऱ्यांसाठी चळवळी उभ्या केल्या. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असे म्हणून सरकारच्या कार्यपद्धतीवरती टीका केली आणि सरकारलाच अडचणीत आणले. लोकमान्य टिळकांनी या देशामध्ये चळवळी उभ्या करून त्या चळवळींच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रखर लढा उभा केला. त्यांच्या क्रांतिकारी विचारामुळे त्यांना असंख्य वेळा कारावास सहन करावा लागला. दोन वेळा त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल करण्यात आला. अस्पृश्यता निवारणासाठी प्रयत्न करणारे, प्रखर स्वातंत्र्याची स्वराज्याची संकल्पना मांडणारे म्हणून या महामानवाकडे पाहिले जाते. प्रखर राष्ट्रभक्ती जोपासून राष्ट्रीय चळवळ निर्माण करून अखंडपणे निस्वार्थी सेवा करणाऱ्या या महापुरुषास लोकांनी लोकमान्य ही पदवी बहाल केली. अशा या महान व्यक्तीचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली मुंबई येथे झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.